खच्या मनशाचं ख्या ज्या जो ज्या धर्म आसा ज्या खंयच्याय धर्मच भावना दुखोव कोणाक अधिकार नाही सगळ्यांना आपलो धर्म प्रिय असा आणि गोय असे असा की सगळ्या खंयच्याच सारखेच हें आणि आनी म्हणून हे तरेचे विद्वंस करपी लोक मदीं फूट घालपी लोक असे जे आसात त्यांच्या तंडानच हें जाता हें बंद जावंक जाय आणि काल तरी आमच्या मायकल बाब असा जे माजी मंत्री आहात ताजे आमदार ताणी स्पष्टपणे म्हटला की हे असे झालं तर लोकांमध्ये जी एक एक एकता एक जी आता पण एकोट एक तो नष्ट जातो त्यामुळे असे काय चार लोक करतले पण संपूर्ण समाजा ते वेटीक धरता हे बरोबर नाही आणि म्हणून ताणे जे म्हटलं निश्चितपणे असे जर कोणा भावना दुखोव जे जर केले जर ताका शिक्षा जरी आणि काय हा सहमत असा आणि त्यामुळे हा निश्चितपणे सी हा विषय उन हर किती तरी एक भय म्हणून शिक्षा जाय म्हणून करतो अशी ना ते कोणी जर शिक्षेची तरतूद असली तर निश्चितपणे कमी जातले आणि त्यामुळे हे करप योग्य असं सोशल मीडिया सध्या फ्री खूप गैरवापर करतात मी जिथलं बरं तितकंच तितकंच गैरवापर जास्त जातात आणि म्हणजे याच्यात तरी कंट्रोल आढळतो आणि तो कंट्रोल कायदा आढळतो पण तो आमच्याकडे आढळतो हो इतके अपशब्द वापरले होतात सोशल मीडिया यूज जातात एक की एक्शन इलेक्शन तुमच्यातर्फे एक स्ट्रिक्ट जाऊन जाऊ दिसतं की येणाऱ्या पुढे कोणे म्हणून म्हणता कोणाचे किती म्हणून हे करू जाय जाल्यार वाईट शब्द येऊपाची काय गरज ना जो किती तुमचं किती किती वाईट झालं तुमचं निश्चित योग्य शब्दान ते मारपाक जाता आणि म्हणून वाईट शब्द येऊन किंवा गाय दिवून कोणाची भावना दुखोवपाचा प्रयत्न हे अत्यंत चुकीचे असा आणि हा गव्हर्मेंटनं तर एक पॉलिसी करू जाय आणि ते पॉलिसी पॉलिसी करून ती पॉलिसी सगळ्यांनी मारप त्यांना काय जो काय ते करून कायदा हडू बेगिनात बेगीन आणि शिक्षा जी काही सरकारक दिसते ती सरकार अजून सगळ्या सगळ्यांचे एकमत झालं सहजपणे शकता कारण दुमत असपास गरज ना कारण सगळ्यांचा धर्म श्रेष्ठ आपला आपला धर्म श्रेष्ठ दिसता आणि म्हणून ते आजच्या दुसऱ्याच्या धर्मात टीका करत हे करत हे ज्या सगळ्या समाजा अजिबात चुकीची असे दिसत आणि त्यामुळे हाजिर किती कडक कारवाई झाली